नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक चोवीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजच्या महत्त्वाच्या जागतिक दिन, जागतिक स्जोग्रेन्स दिन. आज तेवीस जुलै राष्ट्रीय व्हेनिला आईस्क्रीम दिवस. आजच्या महत्त्वाच्या घटना. तेवीस जुलै अठराशे चाळीस कॅनडाचे प्रांत एकीकरणाच्या कायद्याद्वारे तयार केले गेले. तेवीस जुलै एकोणीसशे तीन फोर्ड मोटर कंपनीने आपली पहिली कार विकली. तेवीस जुलै एकोणीसशे चार चार्ल्स मेन्सियस यांनी आईस्क्रीम कोनचा शोध लावला. तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस बॉम्बेमध्ये रेडिओ क्लबने पहिले रेडिओ प्रसारण केले, जे नंतर आकाशवाणीमध्ये विकसित झाले. तेवीस जुलै एकोणीसशे एकोणतीस इटलीतील फॅसिस्ट सरकारने विदेशी शब्द वापरण्यास बंदी घातली. तेवीस जुलै एकोणीसशे बेचाळीस ज्यू एकाग्रता ट्रेब्लिंका एकाग्रता शिबिर उघडले. तेवीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी आंतरराष्ट्रीय व्हेलिंग कमिशनने एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीपासून व्यावसायिक व्हेलिंगवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. तेवीस जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी एल टी टी ईने श्रीलंकेच्या तेरा सैनिकांची हत्या केली. तेवीस जुलै एकोणीसशे शहाऐंशी हिपॅटायटिस बी लसीची सुरुवात. तेवीस जुलै एकोणीसशे पंच्याण्णव हॅल बॅप धूमकेतूचा शोध. तेवीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव केनेडी अवकाश केंद्रावरून कोलंबिया यानाने चंद्रा ही अवकाशातील सर्वात मोठी दुर्बीण प्रक्षेपित केले.
तेवीस जुलैचे महत्त्वाचे जन्म. तेवीस जुलै अठराशे छप्पन्न लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली येथे जन्म. तर त्यांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस. तेवीस जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी युलिसिस एस ग्रँट अमेरिकेचे अठरावे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सत्तावीस एप्रिल अठराशे बावीस. तेवीस जुलै अठराशे शहाऐंशी वॉल्टर शॉटकी जर्मन भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चार मार्च एकोणीसशे शहात्तर. तेवीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव गुस्ताफ हाइडमन पश्चिम जर्मनीचे तिसरे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. तेवीस जुलै एकोणीसशे शहाऐ एकोणीसशे सहा चंद्रशेखर आझाद थोर क्रांतिकारक यांचा मध्य प्रदेशातील झाबुआ जिल्ह्यात भवरा येथे ज जन्म झाला. तर त्यांचा मृत्यू सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस. तेवीस जुलै एकोणीसशे सतरा लक्ष्मीबाई यशवंत भिडे नाट्यचित्रपट अभिनेत्री यांचा जन्म. तेवीस जुलै एकोणीसशे पंचवीस तजुद्दीन अहमद बांगलादेशचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म. तेवीस जुलै एकोणीसशे छत्तीस शिवकुमार बा बटालवी पंजाबी भाषेतील भारतीय कवी, लेखक आणि नाटककार यांचा जन्म. तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस धोंडूताई कुलकर्णी जयपूर अत्रौली घराण्याच्या गायिका यांचा जन्म. तेवीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस डॉक्टर मोहन आगाशे अभिनेते, मानसोपचार तज्ज्ञ यांचा जन्म. तेवीस जुलै एकोणीसशे त्रेपन्न ग्रॅहम गुच इंग्लिश क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. तेवीस जुलै एकोणीसशे एकसष्ट विक्रमचंद्र भारतीय अमेरिकन लेखक यांचा जन्म. तेवीस जुलै एकोणीसशे एकतीस मिलिंद गुणाजी भारतीय अभिनेते यांचा जन्म.
तेवीस जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर हिमेश रेशमिया भारतीय गायक, गीतकार, निर्माता, अभिनेता आणि दिग्दर्शक यांचा जन्म. तेवीस जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर सूर्य शिवकुमार तमिळ अभिनेता यांचा जन्म. तेवीस जुलै एकोणीसशे शहात्तर जुडिथ पोलगार हंगेरीचे बुद्धिबळपटू यांचा जन्म. तेवीस जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. तेवीस जुलै अठराशे पंच्याऐंशी युलिसिस ग्रँट अमेरिकेचे अठरावे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म सत्तावीस एप्रिल अठराशे बावीस. तेवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव वसुंधरा पंडित शास्त्रीय गायिका यांचे निधन. तेवीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव दादासाहेब रुपवते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी आणि आंबेडकर चळवळीचे नेते यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस. तेवीस जुलै दोन हजार चार मेहमूद विनोदी अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणतीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस. तेवीस जुलै दोन हजार बारा लक्ष्मी सहगल आझाद हिंद सेनेतील कॅप्टन यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौदा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.